नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Laxmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता कला आणि अद्वैतच्या गळ्यामध्ये मानाचा हार पडतो तेव्हा गुरुजी म्हणतात की सगळं काही व्यवस्थित होणार आहे आणि पहिल्यांदाच असा चमत्कार घडलेला आहे की एका जोडप्याच्या गळ्यामध्ये हा हार पडला आहे, त्यामुळे यांचं नातं खूप पक्कं राहणार आहे आणि आजच्या पूजेचा मान मात्र या जोडप्यालाच मिळत आहे. त्यानंतर आता इकडे कला मात्र पूजा करू लागते आणि देवाकडे प्रार्थना करते की मला हा गुंता सोडवण्यासाठी मदत कर, तूच मला काहीतरी मार्ग दाखव. दुसरीकडे मात्र आता सगळं रेकॉर्डिंग रोहिणीला मात्र आता नैना ऐकवते आणि आता रोहिणीचा सुद्धा विश्वास नैनावर बसतो आणि नैना मात्र आता राहुल आणि रोहिणीला आपल्या प्लॅनमध्ये सामील करून घेते आणि ते तिघही आता एका टीममध्ये होतात. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे बोर्डवर कला लिहू लागते, आपल्या दोघांमध्ये एक समानता आहे आगाऊ म्हणून. त्यानंतर लगेचच तिथे अद्वैत येतो आणि तो म्हणतो नाही, यात खूप फरक आहे. तो म्हणतो असेल मी आगाऊ, पण तो तिच्या कॉलममध्ये अति आगाऊ असं लिहितो आणि तेव्हा मात्र तो तिथून निघून जातो. आणि इकडे आता लगेचच कला त्याला चांदेकर म्हणून जोरात आवाज देते. दुसरीकडे आता ती अद्वैतसाठी कॉफी बनवत असते. इतक्यात आता लगेचच नैना म्हणते जोपर्यंत मी आहे तोपर्यंत अद्वैतला काही मी घराबाहेर पडून देत नाही, ऑफिसला जायचा प्रश्नच येत नाही. आणि असं म्हणून ती एक ग्लास फोडते आणि तेव्हा मात्र कलाला मदत मागते. कला मात्र तिथे येते आणि आता त्या गोष्टीचा फायदा घेऊन नैना मात्र अद्वैतच्या कॉफीमध्ये काहीतरी मिक्स करते. त्यानंतर कला ती कॉफी घेऊन अद्वैतला द्यायला येते, परंतु अद्वैतला शंका येते की कॉफी काहीतरी वेगळी लागते, यात काहीतरी आहे. आणि त्यामुळे आता नैनाचा प्लॅन लवकरच कला आणि अद्वैतच्या लक्षात येऊन तो तिचा प्लॅन फसणार असतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.